नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खानापूर येथे घाटमाता केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात सर्व मित्रांनो टॉपचे पैरे आलेत. फक्त मित्रांनो बिनजोडचा बादशाह mathur अं, बारा झाला आहे, परंतु या महिन्यात मैदानात येणार नाही. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासुर आणि बावऱ्या गट क्रमांक दोनमध्ये पळाले आणि दोनमध्ये सुद्धा बलमा आणि नाशिकचा गुरु होता आणि बकासुर आणि बावरा होता. काटाकीर लढत झाली, परंतु शेवटी निकाल घेतला तो नवमिंद केसरी बकासुर आणि बावऱ्याने. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की बकासुर नक्की कोणत्या सेमीत पळणार. तर मित्रांनो, बकासुर आणि बावऱ्या आज सेमी क्रमांक पाचमध्ये पळाले. पाचमध्ये सुद्धा काटाकीर लढत झाली आणि सेमी क्रमांक पाचमध्ये मित्रांनो आपण जर बघायला गेलो तर अ, माणिकराव आणि पाखऱ्या विरुद्ध baaksur bavrya ही लढत झाली, परंतु शेवटी निकाल घेतला तो नवमिंद केसरी बकासूरने आणि बावऱ्याने आणि फायनलचा गुलालसुद्धा बकासूरने आणि बावऱ्याने घेतला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.